चार उमेदवार तगडे आहेत या विधानसभा क्षेत्रामध्ये. कुठला उमेदवार या ठिकाणची विकास कामं करेल?
म्हणजेच आघाडीचे उमेदवार हे सक्षम वाटतात.
कुठला उमेदवार या ठिकाणी अ, जनतेची कामं करू शकते?
जनतेचे काम
हा?
हो ना.
आपले जे डोंगर दिवेस हे आहेत ते पण सांगू शकतो. त्याच्यानंतर वाघमारे पण सांगू शकते. रविभाऊ रविभाऊ पण कमजोर नाही आहे.
तुतारी. तुम्ही महाविकास आघाडीला मत देणार का महायुतीला?
महाविकास आघाडी.
बहीण भेटली वाटते तुम्हाला?
हा, भेटली.
मग आता महाविकास आघाडीवाले म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देऊ, मग आता काय करायचं?
देणार ना तीन हजार.
देन- मग तुम्ही महाविकास आघाडीला मत देणार का महायुतीला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
नमस्कार, देशोन्नती पोहोचलं मुंबईवरून थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे. महाविकास आघाडी, महायुती, वंचित आणि या ठिकाणी प्रहार देखील पक्ष आहे. चारही उमेदवार या ठिकाणी तगडे उमेदवार मानले जातात आणि या चार उमेदवारापैकी जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळपास पंधरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे अपक्ष असे देखील उमेदवार या ठिकाणी आहेत, पण चार उमेदवार या ठिकाणचे तगडे उमेदवार समजले जातात आणि जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण पोहोचलो थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. आपण जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेच्या म्हणजे मतदारांच्या प्रतिक्रिया. तर चला आपण जाऊया थेट मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रात. आपण वळूयात या ठिकाणी काही जनता आहे आपल्यासोबत. काका, मतदान आहे आता, अगदी खूप कमी वेळ आहे, काय वाटतं या ठिकाणी? तर अगदी चौरंगी लढत आहे.
तुतारी.
उमेदवार या ठिकाणी काम करेल
जो आम्हाला पटणार त्याला.
कुठल्या पक्षाचे?
पुंगी आली. तुतारी तुतारी.
तुतारी. ओके.
एक नंबर माणूस.
काय काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला सर असं सांगायचं आहे की कोणताही उमेदवार निवडून जर आला तर जास्तीत जास्त शिक्षण या विचार जर सर्वांनी जर विचार करून जर असा उमेदवार जर येत असेल तर आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण विकास काम करू शकतो?
सम्राट डोंगरदिवे.
कुठल्या पक्षाचे?
राष्ट्रवादी.
तरुण वर वर्गाला रोजगार नाही आहे, हाताला काम नाही आहे.
यावेळेस काहीतरी परिवर्तनाची वाट म्हणजे लाट निर्माण होईल.
शेतकरी चार हजार रुपयांनी सोयाबीन विकून राहिला. एकरी वीस ते अठरा ते वीस हजार रुपये खर्च आहे आणि एकरी बारा ते तेरा सोळा हजार रुपयाचं उत्पन्न झालं. कटेगा पटेगा इसमें चालू है सब.
गाव नाही पाहिलं,
काय कामाचे मग ते दरवर्षी त्यालेच द्यावं काय आम्ही?
शेतकऱ्याले मालाले भाव पाहिजे ना, लाडकी बहिणीचे दोन हजार पंधराशे रुपये पाहिजेत. शेतकऱ्याला पाच हजार रुपये सोयाबीनले पाच ते सहा हजार रुपये सोयाबीनले भाव पाहिजे, कापसाले दहा हजार रुपये भाव पाहिजे, तुरीले दहा हजार रुपये भाव पाहिजे. शेतकऱ्याले अं, सरकारच्या पैशाची काही गरज नाही. शेतकऱ्याच्या मालाला जर भाव असला तर शेतकरी स्वतः स्वतःच्या मेहनतीनं आणि काबाड कष्टानं त्याचं आयुष्य आणि जग निर्माण करू शकतो.
असं वाटतं कुठला उमेदवार या ठिकाणी विकास काम करू शकतो? आता चारही उमेदवार टफचे आहेत.
महाविकास आघाडी.
भारतीय जनता पार्टीला सतत पंधरा वर्षापासून जनतेने संधी दिली, परंतु विकास कामे कुठल्याच प्रकारची करण्यात आलेली नाही, त्यामुळे संपूर्ण जनता नाराज आहे.
त्यावेळेस आता आम्ही असं ठरवलं की आम्ही महाविकास आघाडीला मतदार मतदान करायचं.
हमारे को अब की बार नवा चेहरा होना.
क्रमांक तीन.
पक्ष
राष्ट्रवादी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
पण आता याच्यात आमचे कास्तकाराचे लय हानी आहे, भाव नाही, काही नाही, त्यासाठी आमची नाराजी आहे.
महाविकास हे आघाडी.
आम्ही आता राष्ट्रवादीला बोलतो.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बस, महाविकास आघाडी.
जनता कुठेतरी त्रस्त झाली आहे असं दिसतं.
आम्हाला आता नवीन सरकार उभं करायचं आहे.
बरं, नवीन सरकार काय कोणाला मत देणार तुम्ही?
मी तुतारी.
हा? तुम्हाला पंधराशे भेटली की खुश?
नाही, मागणी झालं काय सगळंच काही, तेल वाढलं, साखर वाढली.
काय सांगावं आपल्याला, काय आता कोणाचं मन आपण पाहिलं काय?
जिंदगीत आम्ही दोन रंगी पाळी, तीन रंगी पाळी, या वर्षी चौरंगी पाहू राहिलो आम्ही.
त्यांनी त्यांच्या परीनं काम केलं, पण आम्हाला ते बायपास ते स्टेशन पर्यंत रोड पाहिजे झाला नाही अधिक तो.
कोणी आला तर काही हरकत नाही आहे, पण काम झालं पाहिजे बस.
फुलाने केली कमाल.
कमाल गेली, जरा कोटा कमी पडला त्याला खायला, अजून या इलेक्शन मध्ये कव्हर होऊन जाईल.
आता महाविकास आघाडी बनेल.
डोंगरदेवी, डोंगरदेवी.
महाविकास आघाडी. कोण उमेदवार आहेत?
सम्राट भाऊ डोंगरदेवी.
काय आजपर्यंतही मुर्तीजापूर जिल्ह्याचा विकास नाही झाला, पूर्ण जिल्हा भकास झालेला आहे.
महाविकास आघाडी.
जो कोणी विकास करेल या ठिकाणचा आणि जागतिक लेवलवरती शिक्षण, रोजगार आणि इतरत्र बाबीचा जो विचार करू तोच उमेदवार निवडून द्यायला पाहिजे, हे माझं मत आहे.
अगदी.
महाविकास
महाविकास आघाडी. या ठिकाणी कोण उमेदवार आहेत?
हे सम्राट डोंगरदेवी आहे, सम्राट.
बीजेपीचे आमदार होते, त्यांनी आदित्यनाथ आले तेव्हा सांगितलं की मी पंधरा वर्ष माझे घर भरले, माझे कुटुंब, माझे घरदार मी सगळे ओके केले, आता मी कार्यकर्त्यासाठी काम करेन.
कुठला उमेदवार या ठिकाणचे विकास कामं करू शकतो?
सध्या एकनाथ शिंदे.
टक्कर तीनों में है, तुतारी, बीजेपी, महाविकास आघाड़ी, तीनों में टक्कर है.
हरीश भाऊ.
बीजेपी.
अच्छा.
तुतारी.
महाविकास आघाडी.
बस.
काय वाटतं?
आमची वंचित बहुजन आघाडी.
गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या इथं एकही विकासाचं काम झालेलं नाही.
आमचा मत असा आहे, जो मूर्तिजापूरचा विकास करीन तो आपला माणूस.
या ठिकाणी पंधरा वर्षापासून भाजपचे उमेदवार आहेत. काय विकास दिसून नाही राहिला बा मूर्तिजापुरात एवढा मोठा महाविकास आघाडी.
विकास कामं ते तर काही सांगता नाही येत, पण आज रोजी महाविकास आघाडीची सत्ता असायला पाहिजे.
आज कापसाला भाव कुठे आहे? उद्धव ठाकरेच्या काळात भाव किती होता, आज काय भाव आहे? सोयाबीनला काय भाव आहे? तुरीला काय भाव आहे? चण्याला काय भाव आहे? त्यावेळेस काय भाव होते उद्धवच्या वेळेस, आज काय भाव आहे? महाविकास आघाडी.
सरकार आहे सध्याचं भाजप सरकार, यांनी मोठ्या प्रमाणात खाजगीकरण केलं आणि खाजगीकरणामुळे काय झालं की मुलांना जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना नोकऱ्या मिळणार नाही.
सध्या स्थितीमध्ये जे ती भानगड सुरू आहे की बा लाडकी बहीण योजनेला त्यांनी फायदा दिलेला आहे, तरी इथं महाविकास आघाडीचा विजय होईल असं मला वाटतं.
मला आता काही विश्वासच नाही आहे त्याच्यावर.
महाविका जे महायुतीवर.
आणि तरुण मुलाला नोकरी मिळाली, नोकरी जे शिकलेल्या मुलाला नोकरी पाहिजे.
हा, कास्तकाराचं चांगलं झालं पाहिजे.
नाही की बा काय सरकार पाहिजे, काम करणार पाहिजे.
कुठलं सरकार काम करेल सांगा बरं?
काम आता ज्यावेळेस कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे भरपूर व्यवस्थित काम केलं. आता त्याच्यानंतर महाविकास महायुती सरकार आलं, शिंदे सरकार. या शिंदे सरकारनं सारे घोटाळे करून ठेवले आणि सारा कास्तकाराचा व्यापार व्यापारी सुखी केला, कास्तकार पुरा कंगाळ करून टाकला.
देशोन्नतीच्या सर्व पदाधिकारी आणि तुम्ही चॅनलचे सर्व कार्यकर्ते, तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. महापरिवर्तन झालं पाहिजे महा महाविकास आघाडी.
उद्धव ठाकरे का आणि सरकार आना चाहिए इस बारे में.
आता मी म्हणतो का बुवा सम्राट डोंगरदिवे हे यायला पाहिजे.
महाविकास आघाडी. आपण या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी बरेचसे प्रवासी एकत्र येत असतात, इथून प्रवास करत असतात. या ठिकाणी काही नागरिक आहेत. काय वाटतं आता या ठिकाणी निवडणुका आल्यात, अगदी दोन दिवस राहिले आहेत, काय वाटतं कुठला उमेदवार या ठिकाणी सक्षम असेल, विकास कामं करतील?
मला असं वाटतं बा शेतकरी वर्गासाठी सम्राट डोंगरदिवे नॅशनल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणजेच आघाडीचे उमेदवार हे सक्षम वाटतात.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.